पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर हुंडाबळी विरोधात मराठा समाज आक्रमक झालाय. हुंडाबळीमुळे घडणाऱ्या गोष्टी रोखण्यासाठी मराठा समाजानं एक आचारसंहिता आखली आहे. अहिल्यानगरमधील मराठा समाजानं त्यासाठी एक बैठक घेऊन आचारसंहिता लागू केली आहे. या बैठकीला bhaskargrimaharaj देखील उपस्थित होते.
ahilyanagarमध्ये सुकाणू समितीच्या माध्यमातून मराठा लग्न संहिता याचा अर्थ सर्वच जाती धर्मातील बांधवांना हा संकेत द्यायचा आहे की आपण विनाकारण सन्मानाच्या नादी लागून आपल्या संपत्तीची धुळधाणी न करता आजचं सुख उद्या आपल्याला रडवायला लावणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. ती आचारसंहिता 20 कलमामध्ये तयार केलेल्या सुकाणू समितीने आणि ती आचारसंहिता आपण एक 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 सर्व प्रश्न घरी गेल्यानंतर त्याचं चिंतन करावं. आताच पद्मश्री पोपटरावजी पवार साहेबांनी खूप चांगल्या प्रकारच्या आपल्या संस्कृतीबद्दल आणि आपल्या या सर्व राष्ट्राच्या सर्व उन्नती करता ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपल्या वनराईची हानी व्हायला नको, हवा आपण दूषित करायला नको, हे सर्व पाणी दूषित व्हायला नको, या सर्वाबरोबर माणसाची मन दूषित होऊन राहिलेले आहेत आणि हे मन दूषित न होता हे आचारसंहिता कशी आपल्याला सांभाळता येईल याचं सर्वांनी अनुकरण करावं, हे आजच्या दिवशी आम्ही आज इथं व्यक्त करतो.
अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या घटना समाजामध्ये सातत्याने घडतात. कुठेतरी आपल्याला हुंडा देण्या घेण्यावरनं लग्न समारंभ जुळलेले म्हणजे कुठेतरी ते लग्न रखडलेले आपल्याला ऐकायला मिळतं किंवा झालेले लग्नसुद्धा ह्या सगळ्या देण्या घेण्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही अनुचित प्रकार घडलेले देखील महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ऐकायला मिळतात. त्याचे म्हणजे शासकीय दप्तरी त्याच्या म्हणजे पोलीस केसेस देखील झालेले आपल्याला ऐकायला मिळतात आणि पाहायला मिळतात. पण याच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक समाजामध्ये कुठेतरी असा एक उपक्रम हाती घेतला पाहिजे, समाजाचे संमेलन झाले पाहिजेत आणि त्याच्यातनं आपल्याला एक कमीत कमी खर्चामध्ये कसा विवाह सोहळा करता येईल आणि आपल्याला जी काही अपेक्षा असेल की मुलीला आपल्याला काही खर्च करायचा, तिच्या नावाने FD करण्याचा असेल किंवा कुठं काही वेगळा निर्णय शिक्षणा दृष्टिकोनातून असा काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि तशी भूमिका, तसं आज संमेलन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आज आपल्याला ahilyanagar जिल्ह्याच्या वतीनं आज संपन्न झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा महाराष्ट्रातल्या छोट्या मोठ्या समाजाने देखील प्रत्येकाने असा पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून ते समाजाची प्रगती होईल. कुठलाही सर्वसामान्य वर्गातला एखादा ग्रामीण भागातला विशेषतः आपण जर पाहिलं तर वर्ग आज आपल्याला कुठेतरी आपल्या जमिनी विकून हे विवाह समारंभ पार पाडतोय. अनेक आमचे काही शेतकरी बांधव हे आज आपल्या जमिनी विकून किंवा कर्ज काढून असे समारंभ पार पाडतात आणि त्यानंतर ते अडचणी देखील आपल्याला आलेल्या पाहायला मिळतात.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.